मी एक स्टीलची पाटी घेतली आणि त्याच्यात आता घेणार आहे एक वाटीभर चवळी आणि आपल्याला हवी तेवढी घेऊ शकता, आपल्याला भाजीला किती लागणार आहे तेवढी. एका पाण्याने धुवून घ्यायची. स्वच्छ अशी जरा धुवून घ्यायची, त्याच्यातलं पाणी काढून टाकते ही आता. याच्यातलं पाणी काढून टाकलं आहे आणि परत आता दुसरं पाणी पुरा असं भांडं भरून घेतलं आहे आणि ही चांगली दोन ते तीन तास भिजून द्यायची आणि नंतर आपल्याला त्याची भाजी बनवायची. भिजवायची कशासाठी तर चवळी थोडीशी कठीण असते आणि शिजायला ती वेळ लागतो. भिजवली की आपण ही मग वेळ लागत नाही आणि शिजून लवकर होते. म्हणून ही मी तुम्ही रात्री जरी भिजत घातली तरी चालते किंवा सकाळी लवकर आपल्याला एक वाजता करायची तर सकाळी नऊ दहा वाजता भिजवली तरी चालते. म्हणजे दोन तास कमीत कमी भिजली की ती चांगली होते, म्हणून ही आता भिजत ठेवते. हाय, नमस्कार, Meena Kale यांच्या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आणि सकाळचं टायमिंग आहे, आत्ता मी आमच्या किचनमध्ये आहे. भाजी चपाती झालेली आहे आणि आता परत बनवायची आहे मला फक्त एक आमटी किंवा उसळ करायची आहे मला. तर चला आता मी तुम्हाला घेऊन जाते आमच्या किचनमध्ये. आणि इकडे तर तुम्हाला आता मी दाखवलं तर ही चवळी भिजत घातलेली, छानपैकी भिजलेली आहे ही चवळी अशी चार तास बरोबर भिजलेली आहे आणि बघा केवढी मोठी झालेली आहे ती. तर आता ही काय करणार आहे मी कुकरमध्ये लावून घेणार आहे. कुकरचे डबे काढलेत, इकडे तांदूळ घेतलेत, याच्यात आहेत हे इंद्रायणी तांदूळ आहेत आमचे. हे दीड वाटी तांदूळ घेतलेत. हा रिकामा डबा आहे, ह्याच्यात घ्यायचे आहेत. आता हे चवळी याच्यात मी आता काढून घेते आणि कुकरला लावणार आहे आणि त्याच्यानंतर मग पुढची तयारी करूया. तर पहिला कुकर लावून घेते आता. तर चवळी आपली बघा कशी मस्त शिजलेली आहे, काय ते भिजलेली आहे चांगली. आणि हे आता मी ह्या डब्यात काढून घेते. ते पाणी टाकून द्यायचं आहे आणि दुसरं पाणी घ्यायचं आहे. म्हणजे भिजल्यामुळे कडधान्य काय होतं आहे, बरंचसं आता सगळ्या धान्यावर भरपूर फवारणी केलेली असते आणि त्यामुळे जास्त एका पाण्याने दोन पाण्याने धुतलं तरी आपल्याला त्याच्यातलं औषध मारलेलं असतं ते जात नाही. म्हणून काय करायचं, शक्यतो भिजवलं की बऱ्यापैकी कडधान्यावरचं औषध मारलेलं असते ते निघून जातं. आणि ते पाणी पण वापरायचं नाही आहे, ते टाकून द्यायचं आहे भिजलेलं पाणी ते. आणि ह्याच्यात दुसरं पाणी मी टाकणार आहे. तर असं आता हा कुकरच्या डब्यात घेऊन सगळं कुकर लावून मध्ये तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत ह्याच्या. तर कुकर ठेवला आहे, आपली चवळी शिजून होते तोपर्यंत मी इकडे हे चार कांदे घेतलेत, तीन कांदे घेतलेले आहेत मोठे आणि एक टोमॅटो घेतला आहे. तर हे फक्त आता आपल्याला शिट्टी होईपर्यंत बारीक चिरून घ्यायचं आहे, ते काम करूया. तर आपला कुकर लावून झालं आहे, चवळी शिजते तोपर्यंत आपण इकडे आता फोडणीची तयारी करायची आहे. आणि मी गॅसवर कढई ठेवली आहे, कढई गरम झाली आहे, त्याच्यात एक चमचा तेल टाकून घेतलं आहे. आता त्याच्यासाठी पहिलं मी टाकणार आहे थोडंसं लसूण आणि जिरे बारीक करून घेतलेलं आहे. आणि त्याच्यातच एक चिरलेला कांदा आणि छानपैकी तेलात सगळं भाजून घ्यायचं आहे. कांदा भरपूर घेतला आहे मी, उसळीला कांदा भरपूर असला की टेस्ट चांगली येते, म्हणून मी स मध्यम आकाराचे तीन कांदे घेतलेले. तर हे सगळं आता लसूण, जिरे आणि कांदा हे चांगलं लालसर होईपर्यंत भाजायला घ्यायचं आहे. आणि कांदा लवकर भाजण्यासाठी त्याच्यात थोडंसं चिमटभर मीठ टाकते. आणि कुकरमध्ये चवळी घातली शिजायला, त्याच्यात पण मी मीठ टाकलं आहे, त्यामुळे आता आपल्याला आता ह्याच्यात भाजीत टाकायची काही गरज नाही आहे मीठ. तर सगळा कांदा मी आता हा भाजून घेते. तर कांदा आपला चांगला लालसर असा भाजत आला आहे. अजून एक पाच मिनटं ह्याला मी भाजून घेणार आहे. तर त्यापर्यंत त्याच्यातच आता टाकते एक टोमॅटो चिरून घेतलेला.
तर टोमॅटो टाकला मी. आपण शिजायला ठेवले चवळी, त्याच्यात पण अख्खा टोमॅटो टाकून नंतर त्यात स्मॅश केला तरी चालतो आहे किंवा असा तेलात कांद्याबरोबर भाजून घेतला तरी चालतो आहे. पण चवळीला टोमॅटो घालायलाच पाहिजे का, तर हो. चवळी त्याच्यात कॅल्शियम भरपूर आहे चवळीच्या भाजीत, चवळीमध्ये. आणि कॅल्शियम जर आपल्याला त्याच्यात उतरवायचं असेल तर त्याला थोडासा आंबटपणा पाहिजे असतो, म्हणून मग टोमॅटो किंवा तुम्ही चिंच घालू शकता, पण चिंचेपेक्षा टोमॅटो बरा पडतो आहे. म्हणून मग चवळीची तुम्ही भाजी केलात किंवा आमटी केलात तर टोमॅटो हा नक्की घातलाच पाहिजे त्याच्यात, कॅल्शियम आपल्याला जर हवा असेल तर. आणि ज्यांचे गुडघे वगैरे दुखतात, सांधेदुखी आहे, त्यांनी चवळीची उसळ, चवळीचं सेवन जास्त करायचं आहे. आणि त्याच्यातलं कॅल्शियम आपल्याला मिळायचं हवं असेल तर टोमॅटो त्याच्यात घालायचा. असं एक छोटीशी टिप तुम्हाला सांगितली आत्ता मी, जी मला माहिती आहे ती. तर आणि पावसाळ्यात भाज्या आपल्याकडे बऱ्याचशा कमी असतात, त्यामुळे कडधान्याचा वापर जास्त करायचा. आणि पालेभाज्या असल्या तरी त्याला चिखल असतो, धुण्यासाठी पाणी जास्त लागतं किंवा त्याच्यावर बारीक किडे आळ्या वगैरे असू शकतात, त्यामुळे पालेभाज्यांच्यापेक्षा कडधान्य जास्त वापरायचे जेवणात. तर टोमॅटो आणि कांदा हे चांगलं भाजत आलं आहे आता. तर आपला कांदा आणि टोमॅटो छानसं तेलात भाजलं आहे, एकदम असं तेल सुटायला लागलं आहे त्याला. तर त्याच्यात आता टाकूया लाल तिखट. मी घरी बनवलेलं लाल तिखट आहे. तर तीन चमचे मी लाल तिखट टाकले. चांगलं हे तेलात एक मिनिटभर असं मिक्स करून घेऊया. कांदा आणि ते सगळं एक जीव असं तेलात करून घ्यायचं. आणि त्याच्यातच टाकायची आपल्याला आता ही गरम गरम शिजलेली शिजवून घेतलेली चवळी. तर हे बघा, तेलात चांगलं असं लाल तिखट मिक्स झालेलं आहे. तर आपली ही चवळी बघू शकताय तुम्ही शिजलेली आहे. ह्याच्यात जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते मी अगोदर जरा एका भांड्यात काढून घेते.
आणि ते लागलं तर आपल्याला वापरायचं आहे, नाहीतर नाही वापरायचं. आणि ही आता मी पाणी काढून घेतलेली आपली शिजलेली चवळी, हे आपल्या कांदा आणि टोमॅटो, लसूण, जिरे जे भाजून केलेलं आहे त्याच्यात आता हे ओतून घेते. छानशी शिजलेली आहे आपली चवळी, जास्त पण अशी एकदम गीर करायची नाही, आपल्याला खाताना मऊ लागेल एवढी ती कुकरमध्ये आपोआपच शिजते. मीठ वगैरे आता मी काय टाकणार नाही याच्यात, कारण मी चवळी शिजताना कुकरमध्येच ते डब्यात टाकलेलं. तर बघा जे किंचितसं पाणी राहिलं ते ओतते, कारण पाच मिनटं आपण ह्या तिखट मीठमध्ये परत एक वेळ त्याला वाफेवर पाच मिनटं शिजवून घ्यायचे, म्हणजे मग ते लाल तिखट आहे ते चांगलं आतमध्ये त्याच्या मुरतं आहे. म्हणून मग ते थोडंसं पाणी जे राहिलेलं होतं ते ओतलं आहे आणि हे आता मी पाच मिनटासाठी झाकून ठेवते आणि शिजवून घेते. आणि थोडंसं पाणी लागणार आहे तर ते जे मी साईडला काढून ठेवलेलं आहे डब्यातलं, जे कुकरच्या डब्यात होतं तेच ओतणार आहे थोडंसं. दुसरं पाणी आपल्याला काय ओतायची गरज नाही आहे. आणि ह्याच्यात चांगली अशी त्याला शिजवून द्यायचं आहे आता, म्हणजे उकळी येऊन द्यायची आहे, म्हणजे आपलं लाल तिखट वगैरे त्याच्यात सगळं मिक्स होतं आहे. प्लेट झाकून ठेवून एक पाच मिनटासाठी आपण हे चांगलं मुरून द्यायचं आहे त्याच्यात. तर आपले पाच मिनटं झालेले आहेत, आपण प्लेट काढून बघूया आपली चवळीची उसळ कशी तयार झालेली आहे. तर बघा सगळं पाणी शोषून घेतलेलं आहे त्याने आणि आपली उसळ मस्तपैकी अशी खाण्यासाठी तयार झालेली आहे. कॅल्शियमने युक्त, कॅल्शियम भरपूर असणारी अशी चवळीची उसळ खाण्यासाठी रेडी आहे. तर तुम्ही नक्की करून बघा आणि आपल्या सर्व गुडघ्यांसाठी, सांध्यांसाठी आवश्यक असणारी अशी भाजी आहे पौष्टिक, त्यामुळे करून बघा अशी भिजवून चवळी. तर बघा मैत्रिणींनो, माझी चवळीची उसळ करून तयार झालेली आहे. इकडे कुकर दिसतोय, त्याच्यात भाताचा डबा परत तसाच ठेवला आहे, म्हणजे तो जेवेपर्यंत भात त्यात गरम राहतो, म्हणून मग मी कुकर डायरेक्ट जेवायच्या वेळेलाच तो उघडणार आहे परत. चवळी फक्त त्यातली काढून घेतली आणि इकडे फोडणी करून त्याची भाजी करून घेतलेली आहे. बघा तर कशी वाटते तुम्हाला उसळ, आणि अशा पद्धतीने करून बघा. तर चला मग, बाय बाय.